जगाच्या निर्मितीत तीन शक्ती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, आणि त्या तिन्हीत सर्वश्रेष्ठ शक्ती आदिशक्तीचा अवतार. पण या शक्तीने एका जन्मात अनुभवलेला प्रेम, त्याग आणि अग्निस्नानात संपवलेली एक वेदनादायी कथा. ही आहे देवी सतीची कहाणी. आदिशक्तीने पृथ्वीवर अवतार घेतला राजा दक्ष यांच्या घरात, म्हणून ती ओळखली गेली दक्षायणी, म्हणजे दक्षाची कन्या. लहानपणापासूनच तिच्यात अलौकिक तेज, असामान्य सामर्थ्य आणि अपरंपार करुणा दिसत होती. पण तिच्या हृदयात एकच नाव, महादेव. सतीचं मन महादेवावर एकाग्र होतं, पण महादेव वैराग्याचे अवतार, जगापासून दूर, समाधीत मग्न. तरीही सतीची तपश्चर्या इतकी तीव्र होती की महादेवांना स्वतः प्रकट व्हावंच लागलं. आणि मग धगधगणाऱ्या प्रेमातून साकार झाला शिवसतीचा दिव्य विवाह. पण प्रत्येक दिव्य प्रेमकथेवर सावली पडतेच. इथे ती सावली होती प्रजापती दक्षचा अहंकार. त्याने शिवाचा अपमान केला, सतीशी कटू वागणूक दिली आणि शिवाला यज्ञात निमंत्रण सुद्धा दिलं नाही. सतीने हा अपमान सहन केला नाही. तिने म्हटलं, जिथे माझ्या स्वामींचा अपमान होतो त्या देहात राहणं म्हणजे पाप. आणि सतीने अग्निकुंडात स्वतःला समर्पित केलं. सतीचा देह राखेत बदलल्यानंतर ही बातमी महादेवांपर्यंत पोहोचली. महादेवांपर्यंत पोहोचताच विश्वाने प्रथमच पाहिला रुद्राचा भीषण अवतार. त्यांनी वीरभद्राला निर्माण करून संपूर्ण यज्ञभूमी उद्ध्वस्त केली. दक्षाचा अभिमान चिरडला. विश्व थरथरलं, देव घाबरले, कारण प्रेमातला विरह देवांनाही सहन झाला नाही. पण कथा इथे संपत नाही. प्रेम अमर असतं. सतीने हिमालय राजाच्या घरी पार्वती म्हणून पुनर्जन्म घेतला आणि पुढे ती बनली जगतमाता जगदंबा महादेवी.